मित्रांनो, churchgate ला रात्री किंवा संध्याकाळी फिरण्याची एक वेगळीच मजा आहे. churchgate चे मोठे मोठे रस्ते, मोठे मोठे फुटपाथ पाहून एक समाधान मिळतं आणि ब्रिटिशांनी त्या काळी वसवलेला हा भाग अजूनही बऱ्याच अंशी जसाच्या तसा आहे. मजल दरमजल करत हे जे दिसतंय ते आहे Hutatma chauk आणि या बाजूला Flora Fountain दिसतंय. आणि फ्लोरा फाउंटनच्या पाठी BACची बिल्डिंग पण दिसते. इथून पुढे गेल्यावर जुन्या ट्रामचे लोखंडी ट्रॅक्स पाहायला मिळतात किंवा लोखंडी रूळ पाहायला मिळतात. मुंबईचा हा भाग फिरायला खरंच मजा येते आणि अगदी जुन्या मुंबईत त्या काळी एक साधारण कसं वातावरण असेल त्याची थोडीशी प्रचिती येते. रात्र झाली असल्याने आता रस्त्यावरच्या दुकानांची आवराआवर सुरू झालेली आपल्याला दिसते. आणि आत्ता आपण Kitab Khana बघतोय, जो वेळ झाली असल्यामुळे बंद झालेला आहे.
churchgate मधल्या इमारती आणि त्या इमारतींचं आर्किटेक्चर अगदी बघण्यासारखं आहे. जसं की ही गल्ली अगदी एखाद्या परदेशातल्या शहरासारखं वाटतंय. असे गुळगुळीत रस्ते बघितले की छान वाटतं. फक्त लोकांनी थोडा सिविक सेन्स पाळायला पाहिजे आणि कचरा कचरा कोंडीत टाकला पाहिजे. churchgate ला गेलं की इथे बघू की तिकडे बघू असं होतं. churchgate चं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक बिल्डिंगच्या पुढे लांबलचक Porches आहेत आणि त्याच्या खालनं जाण्याची एक वेगळीच मजा आहे. आणि त्या पोर्चेसची सिलिंग्स पण अगदी वैशिष्ट्यपूर्ण बनवलेली आहेत. हे मोठे मोठे दरवाजे बघून भारी वाटतं. या भागामध्ये बरीचशी हॉटेल्स आणि लॉजेस आहेत जिकडे परदेशी पर्यटक राहायला किंवा वस्तीला असतात. त्यामुळे एरवी दिवसा जर तुम्ही आलात तर या ठिकाणी तुम्हाला परदेशी पर्यटकांची बरीच रेलचेल दिसते. आत्ता आपण चाललो आहे जहांगीर आर्ट गॅलरीच्या दिशेने.
अशा एका काळोख्या पोर्चच्या खालून जायला भारी वाटतं. एखाद्या सस्पेन्स फिल्मचं शूटिंगचा सेट आहे असं अगदी वातावरण वाटतं. या भागात बऱ्यापैकी पुस्तकांचे स्टॉल्स बघायला मिळतात. इथे एका बाजूला अंडा भुर्जीची गाडी पण लागलेली दिसते. हे बघा, काही परदेशी पर्यटक आपल्या पुढे चाललेले आहेत. आणि या गल्लीत आहे Rhythm House. वा, काय सुंदर इमारत दिसते ही. हा भाग जितका एक्सप्लोअर करू तितका कमीच आहे आणि तो एका walkthrough मध्ये एक्सप्लोअर करता येत नाही. त्याच्यासाठी जास्तीत जास्त 4 ते 5 वेळा तरी चालत या भागात फिरावं लागतं. आता आपण थोडं सरळ जाऊन जहांगीर आर्ट गॅलरीच्या दिशेने वळणार आहोत. आणि हा Kala Ghoda परिसर आपल्याला दिसतोय, जिकडे Kala Ghoda फेस्टिवल आयोजित केलं जातं.
आणि आत्ता जहांगीर आर्ट गॅलरीच्या फुटपाथवरनं आपण चालतोय. जहांगीर आर्ट गॅलरीबद्दल सांगायचं झालं तर तिथे खूप छान छान आर्टिस्ट लोकांची चित्रांची, मूर्तिकलेंची, शिल्पकलेची प्रदर्शनं भरलेली दिसतात. पण आता वेळ झाली असल्याने मी तिकडे आत जात नाही आहे. आणि हे मगाचेच काही परदेशी पर्यटक पुन्हा आपल्या पुढे. चला आता यांना ओव्हरटेक करून पुढे जाऊया. जितका हा मोठा फुटपाथ आहे, बऱ्याचशा सबर्बन एरियामध्ये याच्यापेक्षा लहान गल्ल्या असतात जिथनं वाहनं जातात. आणि इकडचा फुटपाथ बघा किती मोठा आहे. म्हणजे ब्रिटिशांची विजन बघा किती सॉलिड होती की त्यांनी फुटपाथच एवढे मोठे बनवलेत पूर्वीचे. आणि हे आहे आपलं सगळ्यांचं लाडकं छत्रपती शिवाजी महाराज पुराण वस्तू संग्रहालय. आपण इकडे थोडं आत जाऊन बघण्याचा प्रयत्न करूया.
कसं होतं, ओळखता येत नाही तेव्हा.
मी फक्त इकडनं थोडंसं शूटिंग करू शकतो का या इमारतीचं?
अलाउड तर नाहीये इथं.
इकडनंच, इकडनं, इथून बस, इकडून आतमध्ये नाही जात.
हा, इथेच उभे राहा प्लीज. नाही तर आम्हाला शिव्या पडते.
नाही नाही, इकडेच उभं राहतो.
हो, ठीक. जाऊ जरा पुढे जावा जावा, असं काही नाही.
पूर्वी या ठिकाणी प्रिन्स ऑफ वेल्स राहायचा असं म्हणतात.
ते कसं होतं माहिती आहे का?
Okay, thank you.
Thank you.
अरे पुन्हा हे फॉरेनर्स आपल्या पुढे गेले. तर चला, हा churchgate चा walkthrough चा पहिला व्हिडिओ मी आत्ता इकडेच संपवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.